नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये सर्व खवय्यांचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला नवरात्री उपवासानिमित्त एकदम नवीन रेसिपी बनवून दाखवणार आहे. इतकी चविष्ट आहे, जरासुद्धा साबुदाणा न वापरता न तळता 2 ते 3 चमचे तेलामध्ये ही रेसिपी तुम्ही झटपट उपवासा दिवशी बनवू शकता. जास्त काय नाही, ह्याच्यामध्ये फक्त आपल्याला एकच जिन्नस वापरायचा आहे, ते म्हणजे आहे भगर, म्हणजेच वरीचे तांदूळ. हे भगर मी 1 कप घेतलेले आहे, वजनी प्रमाणामध्ये 150 ग्राम आहे आणि ह्यांना मी फक्त 1.5 ते 2 तास कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं आहे. किंवा तुम्ही कडकडीत गरम पाणी केला तर ह्याला अर्धा ते 45 मिनिटं तुम्ही पाण्यामध्ये भिजत ठेवू शकता. आता काय करायचं आहे, ह्याच्यामधलं संपूर्ण पाणी अगोदर आपल्याला काढून घ्यायचं आहे. पाणी वेगळं केलं भगरमधलं की आपल्याला ह्याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पाण्याचा थोडासा अंश ह्याच्यामध्ये राहिला तरी काही हरकत नाही, पण संपूर्ण पाणी काढायचा प्रयत्न करा, कारण की ह्याच्यामध्ये तुम्ही जास्त पाणी वापरलात म्हणजे भगरला तुम्ही मिक्सरमध्ये काढून जास्त पाणी वापरलात तर भगर वाटली नाही जात. म्हणून ह्याच्यामध्ये फक्त 1 ते 2 चमचे तुम्ही पाणी ठेवू शकता किंवा चाळणीने गाळून घ्यायला, मगच मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. मग वरतून तुम्ही ह्याच्यामध्ये 2 चमचे पाणी वापरला तरी काही हरकत नाही आणि एकदम ह्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. आता मी सध्या ह्याच्यामध्ये पाणी नाही वापरणार, कारण तुम्ही बघता की बुडाशी थोडंसं पाणी आहे, 2 ते 3 चमचे पाणी आहे. हे पाणी पुरेसं आहे, जसं की मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, जास्त पाणी वापरलं तर अजिबात वाटली जाणार नाही. आता ह्याला एकदम बारीक वाटून घेतो मी. तर मंडळी पाहू शकता आपण वरीच्या तांदळाला एकदम बारीक वाटून घेतलेला आहे. हे पहा, जितकं बगर बरोबर ह्याच्यामध्ये पाणी पडलं तितकंच पाणी वापरलेलं आहे, त्यापेक्षा अजिबात जास्त पाणी वापरलं नाही. बारीक वाटलं मगच ह्याच्यामध्ये 2 चमचे पाणी वापरलेलं आहे. आणि ह्याची कन्सिस्टन्सी ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, मीडियम टाईपमध्ये कन्सिस्टन्सी आहे ह्याची. तरीसुद्धा मी तुम्हाला एकदा ह्याची कन्सिस्टन्सी दाखवतो. चला तर आता पुढच्या स्टेपसाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे. तर ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे आणि अगोदर आपल्याला गॅस चालू नाही करायचा आहे. अगोदर आपल्याला वरीचं पीठ या पॅनमध्ये काढून घ्यायचं आहे आणि याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, जसं की मी तुम्हाला सांगितलेलं आहे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, मीडियम थिकमध्ये ह्याची कन्सिस्टन्सी बनवायची आहे. अजिबात साबुदाण्याचा वापर करायचा नाही, ना कोणते आणखीन जिन्नस वापरायचा आहे, म्हणजे शिंगाड्याचे पीठ नाही वापरायचं, राजगिऱ्याचे पीठ नाही वापरायचं, फक्त वरीचे तांदूळ असले की हा नाश्ता एकदम झटपट तयार होतो. थोडीशी कृती आहे ह्याच्यामध्ये, फक्त ही शिजवायचीच कृती एकदम मेन आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून खंगाळून घेतो. असं थोडंसं पाणी घेतलं की चिकटलेलं बॅटर या पाण्याबरोबर बाहेर येतं. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार सेंधव मीठ म्हणजे उपवासाचं मीठ, 1 चमचा आपल्याला साजूक तूप टाकायचं आहे किंवा 1 चमचा तुम्ही तेल वापरलं तरी चालेल. गॅस चालू करायचा आहे. अगोदर तूप आणि मीठ चांगल्या प्रकारे या पिठामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. आपल्याला याला पिठाचा डो बनवायचा आहे, म्हणजे आपण चपातीसाठी पीठ मळतो ना तसा डो बनवून घ्यायचा आहे. थोडासा सैलच बनवायचा आहे, जास्त घट्ट नाही बनवायचा आहे. समजा जर पिठाचा डो तुमचा चुकत असेल, बनत नसेल, जास्त वेळ लागत असेल तर 2 चमचे तुम्ही साबुदाण्याचं पीठ वापरू शकता, म्हणजे साबुदाण्याला जरा भाजून घेऊ शकता आणि मग त्याची पावडर बनवून ह्याच्यामध्ये वापरू शकता. पण तसं करायची गरज नाही शक्यतो, पण तुम्हाला एक ऑप्शन दिलेला आहे मी. गॅस आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे आणि ह्या बॅटरमध्ये आपल्याला सतत चमचा चालवायचा आहे, जोपर्यंत ह्याला घट्टपणा येत नाही तोपर्यंत चमचा चालवतच राहायचा आहे शेवटपर्यंत.
तर मंडळी पाहू शकता फक्त 40 ते 50 सेकंद झालेले आहेत. काही सेकंदामध्येच ह्याला घट्टपणा येऊ लागला आहे. म्हणून आपल्याला वरीचे पीठ थोडंसं भिजवूनच घ्यायचं आहे. असं चांगल्या प्रकारे घट्टपणा येईपर्यंत आपल्याला मस्तपैकी ह्याचा डो बनवून घ्यायचा आहे, म्हणजे पीठ बनवून घ्यायचं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता असं सैलसर आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे आणि जास्त पॅनचं खरडून घ्यायचं नाही बरं का. असं आपल्याला मस्त परफेक्ट पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करायचा आहे. या पिठाला एका मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. अजून पण हे गरमच आहे. आता हे गरम आहे तर वाफेमध्ये आणखीन हे शिजायला पाहिजे. त्यासाठी काय करायचं, ह्याला लगेच झाकण लावायचं आहे, थोडंसं थंड होण्याची वाट पाहायचं आहे. तर मंडळी ह्या उपवासाच्या नाश्त्यासाठी आपल्याला स्टफिंग बनवायचं आहे. त्यासाठी कढईमध्ये 1 ते 2 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की 1 चमचा जिरे घेऊयात आणि सोबतच 1 चमचा मिरचीचा ठेचा. ह्या मिरचीचा ठेच्यामध्ये 2 मिरची आहेत आणि 1 इंच आला आहे. आता या मसाल्यांना आपल्याला काही सेकंद परतून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. चांगल्या प्रकारे मसाला परतून घेतला की मिरचीचा कच्चेपणा निघून जातो. आता इथे ह्या वेळेस आपल्याला किसून घेतलेले बटाटे वापरायचे आहेत. 3 बटाटे आहेत, उकडून घेतलेले आहेत आणि ह्याला किसून घ्यायचं आहे. हाताने मॅश करायचं नाही. हाताने मॅश केलं की ह्याच्यामध्ये गाठी निर्माण होतात. पाव चमचा काळी मिरी पावडर, चवीनुसार मीठ, 1 चमचा चिली फ्लेक्स, अर्धा चमचा जिऱ्याची पावडर. जास्त वापरू नका कारण की आपण जिरे वापरलेले आहेत. आणि चांगल्या प्रकारे बटाट्यामध्ये सर्व मसाले एकजीव सुद्धा करायचा आहे आणि तेलामध्ये 1 ते 1.5 मिनिटापर्यंत परतून सुद्धा घ्यायचं आहे. तुम्ही वाटलं तर ही स्टफिंग कच्ची सुद्धा बनवू शकता, म्हणजे बटाटे किसून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे सर्व मसाले एकजीव करायचं आहे. फक्त इथे मी हिरवी मिरची वापरलेली आहे. हिरवी मिरची असंच एकजीव केलं असतं कच्च्यामध्ये तर जास्त तिखटपणा आला असता आणि चव सुद्धा चांगली आली नसती, म्हणून मी याला परतून घेत आहे. फक्त 1 ते 1.5 मिनिटापर्यंतच आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. आणि पाहू शकता स्टफिंग पूर्णपणे तयार झालेली आहे. चला तर ह्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. तर इथे झाकण उचलायचं आहे. थोडंसं कोमट थंड झालं असेल. आता ह्याला आपल्याला मळून घ्यायचं आहे, पण जास्त कोरडं झालेलं आहे तर काय करायचं, इथे एक पाव चमचा आपल्याला याच्यावर तूप टाकावं लागेल आणि चांगल्या प्रकारे ह्याला असा एकजीव करायचा तूप लावून. पाण्याचा हात लावू नका बरं का, पाण्याचा हात लावलं की हे जास्त सैल होणार, म्हणून आपल्याला ह्याला तूप लावायचं आहे आणि एकदम मस्त मळून घ्यायचं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता मस्त असं 1 ते 1.5 मिनिटापर्यंत मळून घ्यायचं आहे. जितकं जास्त मळणार तितकंच पीठ एकदम मऊ नरम होणार. आता याच्यामधलं थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा आहे, लिंबा एवढा पिठाचा गोळा घ्यायचा आहे. ह्याचा हलकासा उंडा बनवून घ्या. तर मंडळी इथे असं प्लॅस्टिक घ्यायचं आहे, पोळीपाट घ्यायचा आहे आणि ह्या प्लॅस्टिकवर आपल्याला हा उंडा ठेवायचा आहे आणि हलक्या हाताने दाब द्यायचा आहे. प्लास्टिकला आतील बाजूमधून थोडंसं तेल किंवा तूप लावा. आता याला लाटून घ्यायचं आहे, ना जास्त पातळ लाटायचं आहे ना जास्त जाड, मध्यम टाईपमध्ये लाटून घ्यायचं आहे एखाद्या पराठ्यासारखं. तर पाहू शकता असं लाटून घ्यायचं आहे. आता हे कव्हर केलेलं प्लास्टिक काढायचं आहे आणि ह्याला एकदम गोल आकार द्यायचा आहे. वाटी घ्या एखादी, दाब द्या आणि हे एक्स्ट्राचं पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. बाकीच्या पिठामध्ये मिक्स करायचं आहे.
असा गोल आकार काढून घ्यायचा आहे, पाहू शकता. आता ह्याच्यावर आपल्याला बटाट्याची स्टफिंग ठेवायची आहे, मध्यभागी ठेवायची आहे. ह्याला तुम्ही तिखट करंजा सुद्धा बोलू शकता, पण ह्या करंजा थोडासा डिफरन्स आहेत बरं का. आणि ह्याला असं फोल्ड करायचं आहे, असं एक अर्धा फोल्ड करायचा आहे. ह्याचं तोंड बंद करायचं नाही, करंजीचं तोंड बंद करतो आपण, ह्याचं तोंड बंद करायचं नाही, फक्त ह्याला ह्या स्टफिंगला असा दाब द्यायचा आहे आणि ह्याला सेप करायचा आहे. पाहू शकता असं एकदम दिसायला एकदम भारी दिसायला पाहिजे. हे पहा, दिसायला एकदम मस्त दिसत आहे ना मंडळी. अशाच पद्धतीचा आपल्याला सर्व करंजा बनवून घ्यायचा आहे आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून ठेवतो. तर मंडळी, ह्या नाश्त्याला आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला इडली पात्र घ्यायचं आहे आणि इडली पात्राच्या प्रत्येक खाण्याला आपल्याला तेल किंवा तूप लावायचं आहे आणि असा एक एक नाश्ता ठेवत जायचा आहे. तुमच्याकडे स्टीमर असेल तर काम आणखीन सोपं होईल, पण प्रत्येकाच्या घरी इडली स्टीमर असतंच, म्हणून एकाच वेळी 15 ते 16 नाश्ते आपण स्टीम करून घेऊ शकतो. 4 ते 5 मिनिटांमध्ये फटाफट नाश्ता तयार होतो. अशा पद्धतीने आपल्याला प्रत्येक खाण्यामध्ये हा नाश्ता ठेवायचा आहे आणि ह्याला फटाफट आता स्टीम करून घेऊया. तर मंडळी, इथे अगोदरच मी तयारी करून ठेवलेली आहे. इडली स्टीमरमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम झालं की त्यामध्ये एक लिंबाचा तुकडा टाकायचा आहे, भांडं काळं पडू नये म्हणून. आणि एक एक करून असं सर्व भांडे आपल्याला अगोदर ठेवायचे आहेत. पाणीला चांगली उकळी येऊ द्यायची आहे किंवा पाणी चांगल्या प्रकारे गरम करून घ्या, मगच आपल्याला हे इडली स्टीमर ठेवायचे आहे. आता ह्याला आपल्याला फक्त गॅस फास्ट करून 5 ते 7 मिनिटापर्यंत झाकण लावून स्टीम द्यायचा आहे. तर मंडळी, इथे 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत. आता झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता मंडळी, मस्तपैकी स्टीम झालेले आहेत आणि थोडेसे फुगले सुद्धा आहेत. सर्व पात्र काढायचे आहे आणि चांगल्या प्रकारे अगोदर थंड करून घ्यायचं आहे. तर मंडळी, आपण पाहू शकता इडली पात्र चांगल्या प्रकारे थंड झालेला आहे आणि हा नाश्ता मस्तपैकी स्टीम झालेला आहे. या नाश्त्याला तुम्ही असंच हिरव्या चटणी बरोबर खाऊ शकता किंवा दही बरोबर सुद्धा खाऊ शकता, पण मी ह्याला आणखीन थोडंसं टेस्टी करणार आहे, म्हणजे ह्याची चव आणखीन दुपटीने वाढण्यासाठी एक छोटीशी प्रोसेस आहे, त्यासाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे. तर नाश्त्याला आपल्याला फोडणी द्यायची आहे, त्यासाठी नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 लहान चमचे तेल घ्यायचं आहे किंवा तूप घेतलं तरी चालेल. तेल गरम झालं की आपल्याला ह्याच्यावर असं जिरे पसरवून टाकायचे आहेत आणि थोडेसे चिली फ्लेक्स असं पसरवून टाकायचं आहे. लाल मिरचीचे कुटलेले दाणे आहेत आणि थोडेसे कढीपत्ता. अगोदर आपल्याला काही सेकंद परतून घ्यायचा आहे असं आणि पॅनमध्येच असं चांगल्या प्रकारे पसरवून घ्यायचं आहे. आता एक एक करून नाश्ता या पॅनमध्ये ठेवायचा आहे आणि गॅस आपल्याला पूर्णपणे मंद आचेवर ठेवायचा आहे. अजिबात त्याला मध्यम किंवा फास्ट करायचं नाही. आपल्याला एका बाजूने अगोदर याला एकाच मिनिटापर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर मंडळी, दोन्ही बाजूने उलटून पालटून 2 मिनिटापर्यंत असं भाजून घेतलं की नाश्ता पूर्णपणे तयार झालेला आहे आणि दिसायलाही एकदम सुंदर दिसत आहे. चला तर मंडळी, ह्याला एका प्लेटमध्ये काढतो आणि उरलेला नाश्ता अशाच पद्धतीने फ्राय करून घेतो.
तर मंडळी 150 ग्राम वरीच्या तांदळाने 2 प्लेट भरून हा नाश्ता झालेला आहे. आणखीन एक महत्त्वाची टीप देतो, 4 ते 5 मिनिटापर्यंत ह्याला इडली स्टीमरमध्ये स्टीम करायचं आहे. त्यापेक्षा जास्त स्टीम तुम्ही दिलात म्हणजे 10 मिनिटापर्यंत तुम्ही स्टीम दिलात तर ह्याला कडकपणा येणार. ह्याला मऊपणा पाहिजे तर 4 ते 5 मिनिटापर्यंत ह्याला स्टीम द्यायचा आहे. जसं आपण इडलीला स्टीम देतो ना तसंच आपल्याला ह्याला स्टीम द्यायचं आहे. आणि मधून एकदम नरम आणि चवीला एकदम भन्नाट लागतात बरं का परफेक्ट स्टीम दिल्यावर. साबुदाण्याच्या एकच प्रकारचा नाश्ता खाऊन वैतागला असाल उपासाच्या वेळी तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. झटपट बनते. अवघ्या 5 ते 10 मिनिटांमध्ये 16 ते 17 नाश्ते असे बनतात. चटणीबरोबर खा किंवा दह्याबरोबर खा किंवा असंच खा, चवीला एकदम बेस्ट लागते. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये.